नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb ankita vlogs. आज आलाय आपण, डोळ्याला लागलेलं बरं झाले काल. आज आला आपण मका तोडायला. सुरुवात केली, एवढी मका तोडली आता एवढी. आज काय काका विकास ते नाहीत, बघू आज किती होते दिवसात तोडायला आपल्याला ते काका नसल्यावर. या मित्रांनो मका तोडायला. मित्रांनो, कामाच्या नादात काय व्हिडिओच काढायला नाही जमला. त्यात इलेक्शनचं सारखं काय नाही काय चालू होतं. आता चाललंय घरी, चलत चाललंय. आज काका तिकडे काकऱ्या गेली ते, त्याच्यामुळं. बघा परू काय करते, काय करते परू?
भूक लागली परूला.
भूक लागली, हातपाय धुतलं घेतो बाबा. नमस्कार मित्रांनो, काही आपली तीन कोंबडे बसले होत्या. आज तिसऱ्या कोंबडीने पण आपले अंडे आखले. बघा परूचा कालवा. हा का एक पिलू,
दुसरं निघायला लागले.
हा का एक पिलू काढले, दुसरं पण निघालं. बघा बघा मम्मी, ते काढ रे त्याचं टरफल काढ, त्या पिलाचं निघाले ते अख्खं मोर. हळूच हळूच त्याला काय हातानं काढून मरत म्हणतात.